नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आईच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पोटच्या मुलानेच केला आईचा खून. अहमदपूर तालुक्यातील महादेववाडी येथे घडली घटना. रक्ताने भरलेले कपडे जाळून टाकून आईचा मृतदेह टाकला हौदात. स्वतःच्या आईच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पोटच्या मुलानेच खून केल्याची खळबळजनक घटना अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंदजवळील महादेववाडी येथे काल रात्री घडली आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, महादेववाडी येथील विक्रम प्रकाश चामे, वय वर्ष 35, या मुलाने रात्री दारू पिऊन तो स्वतःच्या घरी आला आणि आईला जेवाय वाढ असं म्हणाला. त्यावर आईने बाहेर दारू पिऊन पोट भरले नाही का, जा जेवायला नाही असं म्हटल्याचा राग मनात धरून आई वनिता प्रकाश चामे, वयवर्ष 55, हिच्या डोक्यात रागाच्या भरात चक्क बाजूला असलेली कुऱ्हाड घेऊन घातली. आईच्या डोक्यात कुऱ्हाड घातली, त्यात आई जागीच गतप्राण झाली. यात आईचे रक्त अंगावर उडाले व बेडशीटवर पडले. या अंगावर रक्त पडलेले कपडे व बेडशीट या आरोपीने धुवून जाळून टाकले व आईचा मृतदेह हौदात टाकून मर्डर झाला असे ओरडून शेजाऱ्यांना सांगितले. शेजाऱ्यांनी 112 टोल फ्रीला कॉल करून ही माहिती पोलिसांना दिली. यावरून अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा करून आरोपी विक्रम प्रकाश चामे याला अटक केली असून त्याच्या विरुद्ध कलम 103(1), 283 BNS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीमती SD Jadhav व पोका शिंदे हे करत आहेत. या घटनेमुळे महादेववाडी येथे हळहळ व्यक्त केली जात आहे.